या ठिकाणी सन्मान करतायत नितीनजी गडकरी साहेबांचा. एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे. धन्यवाद. आणि यानंतर आपला
माझ्याकडे 60 एकर शेती आहे. शेतीमध्ये 1 तास फक्त वीज येते आमच्या गावात. धन्यवाद महाराष्ट्र सरकार. त्याच्यामुळे आम्ही आपल्या गावातले नदी आणि नाल्याचं खोलीकरण, रुंदीकरण केलं आणि नंतर पावसाळ्यामध्ये पाणी साठवलं. धावणाऱ्या पाण्याला चालायला लावा, चालणाऱ्या पाण्याला थांबायला लावा आणि थांबलेल्या पाण्याला जमिनीला प्यायला लावा. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, माझ्याकडे आता 7.5 7.5 हॉर्स पॉवरचे 3 पंप आहेत, 3 विहिरी आहेत. 8 तास पाणी पुरतं. 60 एकर जमीन पूर्ण इरिगेटेड आहे. आणि माझ्याकडे, तुमच्याकडे आश्चर्य नाही आहे पश्चिम महाराष्ट्रात, मी 3 साखर कारखाने चालवतो. आमच्याकडे 22 साखर कारखाने जेवढे होते त्यांनी दिवाळं पिटलं. मी फक्त 1 तास चालवणार, काहीतरी दुर्बुद्धी केली मी, त्यामुळे चालवतो. आणि तुम्हाला आश्चर्य, माझ्याकडे यावेळी एकरी 88 टन ऊस झाला आणि 11 क्विंटल सोयाबीन एकरी झाला. तर मला माझ्याकडे माझ्या बायकोला यावेळी अवॉर्ड मिळाला पाण्यामुळे. आज जे काही, जसं बघा राजस्थानमध्ये उंट नावाचा प्राणी आहे. मी राजस्थानमध्ये खूप फिरलो वाळवंटामध्ये, आणि ज्यावेळी पाणी मिळत नाही त्यावेळी त्याचं पोट कापून त्यातून एक पिशवी काढून त्यातलं पाणी लोक पितात. एवढी पाण्याची त्या ठिकाणी, आपल्या तुमच्याकडे तर कमीच आहे पाणी, पण तुमच्यापेक्षा 3 पटीने वाईट हालत राजस्थानमधल्या वाळवंटात. पण या सगळ्या परिस्थितीमध्ये मी वॉटर रिसोर्सेस मंत्री असताना मी त्या भागात पण पाणी पोहोचवलं. राजस्थानच्या 11 जिल्ह्यात पाणी नेलं. आणि मला एकच गोष्ट आपल्याला सांगायची आहे की त्यामध्ये खरं म्हणजे इकडे अमेरिकन संस्कृती आहे. कोण कोणाशी केव्हा लग्न करतं, कोणाशी डायव्हर्स घेते ते लक्षातच नाही. कोणत्या पार्टीत येते, कुठून येते, कुठून निघते, कुठून घुसते हे परमेश्वरालाच माहित आहे. मी होतो त्यावेळच्या परिस्थितीबद्दल बोलतो, आता नाही. पण एक गोष्ट खरी आहे.